हॅलो फ्रेंड्स, रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं इयत्ता नववीसाठी घेतल्या जाणाऱ्या रयत ऑलिम्पियाड या स्पर्धा परीक्षेसाठी बायोलॉजी हा जो विषय असतो तर त्या विषयावर आधारित काही सराव प्रश्न या व्हिडिओमध्ये पण पाहूया. या परीक्षेसाठी या विषयावर आधारित प्रश्न कशा पद्धतीचे विचारले जाऊ शकतात याचा सराव व्हावा याच्यासाठी आपण हे सराव प्रश्न पाहतोय. परीक्षेला हेच प्रश्न असतील असं नाही, आपण त्या परीक्षेचा अभ्यास करता येण्यासाठी आपल्याला त्या विषयाचा आणि त्या परीक्षेचा अंदाज यावा याच्यासाठी हे सराव प्रश्न सोडवतोय. तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. तर बायोलॉजी या विषयाशी संबंधित हा पहिला प्रश्न आहे. मऊ व तंतुरूपी शरीर प्रामुख्याने टिंबटिंब या वनस्पतीचे असतात. थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा की अनावृत्त बीजी. Dot dot plants have soft and fibre like body. Thallophyta, Bryophyta, Pteridophyta की जिम्नोस्पर्म्स. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, थॅलोफायटा. वनस्पती सृष्टीचे उभयचर टिंबटिंब गटाला म्हटले आहे. टेरिडोफायटा, ब्रायोफायटा, थॅलोफायटा की आवृत्तबीजी. Dot dot is called the amphibian of the plant kingdom. या चार प्रश्नापैकी अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ब्रायोफायटा. आता पुढील प्रश्नासाठी गटात न बसणारा शब्द ओळखायचा. त्यातला पहिला असा आहे टेरिस, ॲडिएंटम, सरगॅसम, इक्विसेटम. यापैकी गटात न बसणारा शब्द आहे सरगॅसम. बांबू, केळी, कांदा आणि घेवडा. Bamboo, banana, onion and bean. यापैकी गटात न बसणारा शब्द आहे बीन. स्पायरोगायरा, मॉस, थुलोथ्रिक्स, उल्वा. या प्रश्नाचं उत्तर मॉस. रिक्सिया, मार्सेलिया, फ्युनारिया, मर्केशिया. या गटामध्ये न बसणारा शब्द मार्सेलिया. मोरपंखी, देवदार, सायकस, अँथोसिरॉस. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, अँथोसिरॉस. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य ब्रायोफायटा गटातील वनस्पतीचे नाही? पहिला ऑप्शन आहे, या वनस्पतींना वनस्पती सृष्टीचे उभयचर म्हणतात. या वनस्पतीमध्ये सर्व शरीर रचना दिसून येतात, जसे मूळ, खोड, पान इत्यादी. तिसरा पर्याय, ब्रायोफायटा वनस्पती निम्नस्तरीय, बहुपेशी व स्वयंपोषी असतात. आणि चौथा, पाणी व अन्नाच्या वहनासाठी खास संवहन ऊती नसतात. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. These plants have all body parts like root, stem, leaves, et cetera. सजीवांचा अभ्यास करण्यासाठी पंचसृष्टी पद्धती कोणी शोधली? रॉबर्ट व्हिटाकर, एचर, ऑरिस्टॉटल की डार्विन? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक, रॉबर्ट व्हिटाकर.
द्विबीजपत्री वनस्पतींच्या पानांवर टिंबटिंब शिराविन्यास दिसतो. समांतर, जाळीदार, समांतर व जाळीदार की वरीलपैकी एकही नाही. Dicotyledonous plants have dot dot venation, parallel, reticulate, both parallel and reticulate and none of these. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, जाळीदार म्हणजेच रेटिक्युलेट. पुढील विधाने काळजीपूर्वक वाचा व त्यावरून योग्य पर्याय निवडा. पहिलं विधान असं दिले की अनावृत्त बीजी वनस्पतींना फुले व फळे येतात, हे विधान चूक दिले. आणि आवृत्त बीजी वनस्पतीमध्ये बीजे फळांमध्येच असतात, हे विधान बरोबर दिले. तर यातलं बरोबर विधान खाली दिलेले चार पर्यायामधलं शोधायचं आहे. पर्याय एक असा आहे फक्त एक बरोबर, पर्याय दोन फक्त दोन बरोबर, पर्याय तीन दोन्ही बरोबर आणि पर्याय चार दोन्ही चूक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. यामधलं फक्त दुसरं जे विधान आहे ते बरोबर आहे, पहिलं विधान चुकीचं आहे. आता प्रश्न जोड्या जुळवा. थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा आणि आणि ब गटामध्ये त्याची उदाहरणं दिलेली आहेत. तर यातला या जोड्या योग्य जुळताना पहिला थॅलोफायटा जे आहे त्याचं उदाहरण उल्वा, ब्रायोफायटा त्याचं उदाहरण मॉस आणि टेरिडोफायटा त्याचं उदाहरण आहे सिलेजेनेला. हे सर्व पर्याय आपल्याला दिलेत पर्याय क्रमांक एक मध्ये, त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे आपलं या प्रश्नाचं उत्तर. नर व मादी फुले एकाच झाडाच्या वेगवेगळ्या बीजाणुपत्रांवर येणारी टिंबटिंब ही वनस्पती आहे. आवृत्तीबीजी, ब्रायोफायटा, थॅलोफायटा की अनावृत्तबीजी? या प्रश्नाचं उत्तर अनावृत्तबीजी, जिम्नोस्पर्म्स. खालीलपैकी कोणती वनस्पती टेरिडोफायटा गटात येत नाही? नेफ्रोलेपिस, ॲनासिरॉस, लायकोपोडियम, सिलॅजिनेला. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ॲनोसिरॉस. सरळ तंतूमधील हिरव्या नागमोडी रेषांसारखे हरित लवकांची रचना हे टिंबटिंब या वनस्पतीचे वैशिष्ट्य आहे. फ्युनारिया, अँथोसिरॉस, स्पायरोगायरा की सिलॅजिनेला? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, स्पायरोगायरा. तीन किंवा तीनच्या पटीत भाग असणारी फुले टिंबटिंब या वनस्पतीत दिसतात. अनावृत्तबीजी, टेरिडोफायटा, द्विबीजपत्री, एकबीजपत्री वनस्पती. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकबीजपत्री वनस्पती, मोनोकॉटिलेडॉनस. थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा यांना एकत्रितपणे टिंबटिंब म्हणतात. बीजपत्री वनस्पती, अबीजपत्री वनस्पती, संवहनी वनस्पती की आवृत्तबीजी वनस्पती? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, अबीजपत्री वनस्पती. खालीलपैकी कशात हरित लवक नसतात? किण्व व बुरशी, शैवाल आणि टेरिडोफायटा, अनावृत्तबीजी वनस्पती व आवृत्तबीजी वनस्पती, द्विबीजपत्री वनस्पती व एक बीजपत्री वनस्पती. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक, किण्व व बुरशी म्हणजेच यीस्ट आणि मोल्ड्स याच्यामध्ये हरित लवक नसतात, उरलेले सर्वांच्या मध्ये हरित लवक असतात.
टेरिडोफायटा वनस्पतीमधील अलैंगिक प्रजनन हे टिंबटिंब निर्मितीद्वारे तर लैंगिक प्रजनन हे टिंबटिंब निर्मितीद्वारे होते. चार पर्याय दिले. पहिला पर्याय युग्मक व बीजाणू, बीजाणू व बिया, बीजाणू व युग्मक, बिया व बीजाणू. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, बीजाणू व युग्मक, स्पोर आणि झायगोट. खालीलपैकी कोणत्या वनस्पतीमध्ये पाणी व अन्नाच्या वहनासाठी विशिष्ट ऊती नसतात? मका, पायनस म्हणजेच देवदार, लायकोपोडियम की मर्केशिया? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मर्केशिया.